बघा असे समोर समोर येतात मग नंतर.
हं, हं.
नमस्कार जी, आपण आज पुलगाव इथे, गावाचं नाव काय आपलं, गिरोली ह्या गावामध्ये आहे आणि पुलगावचे आपले भास्कररावजी गिजरे साहेब आज आपल्या काही प्रोडक्टच्या माध्यमातून आज बरेचसा त्यांनी रिझल्ट घेतलेला आहे.
नमस्कार. गिरोली, भास्करराव गिजरे.
आज आपण त्यांना ऑर्गॅनिक पद्धतीनं, ऑलरेडी ते ऑर्गॅनिक पद्धतीनं शेती करायचेच, पण आज त्यांना जे आपण फर्टिलायझर्स ऑर्गॅनिक दिलं, अंबा ॲग्रोचे काही खतं दिले, अंबा फॉस्फेट आणि अंबा पोटॅश, प्लस त्याचबरोबर इंडिया ॲग्रोच्या माध्यमातून त्यांना एक भूअस्त्र आणि काही ड्रिंचिंग जसं ग्रोमॅजिक, ओलिप आणि एम आय प्राऊड इत्यादी आपण त्यांना पूर्णपणे ड्रिंचिंगमध्ये खतामध्ये दिले आहेत. तर आज त्यांच्या केळीचे हे रिझल्ट ते स्वतः सांगतील, कारण का शेतकऱ्यांना कसं आहे, कंपनीवाले बोललेच चालत नाही, पण कुठेतरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे आलेले रिझल्ट आहेत ते जर त्यांच्यापर्यंत पोहोचतील तर त्यांनी पण वापरल्याच्या यानं कुठेतरी त्यांना पण चांगले बेनिफिट होतील. तर ते स्वतः बोलेल. पुढे ये थोडे सांगाल तुम्ही याचा रिझल्ट
हॅलो, हां, मी भास्कर नारायण गिजरे.
या पुढे या.
धन्यवाद.
मी अंबा ॲग्रोचे आणि बाकी इंडियाचे प्रॉडक्ट जे काही वापरले त्याच्यामुळे मला रिझल्ट फार चांगले मिळाले आणि हे खतं वगैरे सगळे मी यांचेच दिलेले आहे. आणि आत्ता म्हणजे जवळपास पाच वर्ष झाले मी ऑर्गॅनिकच्याच शेतीवर अवलंबून आहे. मी रासायनिक खतं वापरत नाही. त्याच्यामुळे हे रिझल्ट मला याचे बऱ्यापैकी मिळालेले आहे. आणि घडं वगैरे तुम्हाला दिसत आहेत हे त्याचाच फलित आहे. चांगल्यापैकी असे मोठे मोठे घडं आलेले आहेत आणि हे दुर्रीचे घडं आहेत. हे पहिल्या लागवडीचे नाही, पहिली लागवड झालेली आहे
हे म्हणजे मागच्या वर्षीची सुरुवातीची लागवड आणि हे जे आता प्लॉट उभा दिसते हे दुरी म्हणजे खोडवा, ज्याला खोडवा म्हणू.
मागच्या. हां हां दुरी खोडवा, ह्या खोडव्याचे प्रॉडक्ट आहेत.
तर सुरुवातीला काय रास उतरली होती मागच्या वर्षी?
तीस ते पस्तीसची रास उतरली होती आणि यंदा आता आता पंचवीस ते तीसची रास तर पक्की आहे.
पक्की आहे, म्हणजे दुरीची पण रास तेवढीच आहे.
हां, जवळपास.
हा, आणि आज जो मागच्या वर्षीचा खर्च, ह्या वर्षीचा खर्च, खर्चात पण तुम्हाला काही वाटत असेल ना?
हां, खर्चात म्हणजे लागवडीमध्ये बचत झाली.
हा
म्हणजे आतमध्ये वाही करायची गरज नाही पडली, फक्त निंदन वगैरे जे काही जुजबी ते पील काढणं हे ते ते सगळं ते नेहमी करावंच लागते, पानं काढणं असं वगैरे सगळं स्वच्छता ठेवावीच लागते प्लॉटमध्ये.
हा, नाही ते तर आहेच. हम्म, म्हणजे बाकी शेतकऱ्यांना
आणि तुम्ही हे सगळं पाहून घ्या, माझा प्लॉट एकदम तुम्हाला शेवटपर्यंत क्लिअर दिसतो.
हो एकदम क्लिअर आहेत, घडमोठे आहेत.
हां,
आज सगळी केळी पाहतो म्हटलं तरी आपण खूप छान रिझल्ट आहे. आता मी स्वतः फिरलो, एक दोन केळं पण खाल्ले. बंडीवरच्या खाण्यापेक्षा, दुकानातून घेण्यापेक्षा इथं चांगले गोड दिसतात.
तर अशा पद्धतीनं आहे. आणि हाच रिझल्ट नाही, यांना मी जून महिन्यामध्ये सोयाबीन आणि तूर ह्या पिकासाठी सुद्धा दिलं होतं.
सोयाबीन तुरी.
एक एकोणीस एकर क्षेत्रासाठी सोयाबीन तूर म्हणजे मिक्स पीक आहे त्याच्यासाठी पण दिलं.
हो,
त्याला सोयाबीन तुरीला कसे रिझल्ट आले?
खूप छान रिझल्ट आहे याला.
त्याला अंबा फॉस्फेट आणि आपण आणि अंबा ॲग्रोचं अंबा फॉस्फेट आणि भूअस्त्र दिलं होतं आपण इंडिया ॲग्रोचं.
अंबा फॉस्फेट आणि अंबा ॲग्रो भूअस्त्र वगैरे दिलं.
तर त्याच्यामध्ये पण त्यांना खूप चांगले रिझल्ट आले आणि मला आवर्जून त्यांनी तेच पाहायला बोलावलं होतं.
हां,
पण सोबत आज मी केळीत फिरलो, केळीत पण खूप चांगले मला डेव्हलपमेंट दिसून राहिलं. तर सर्व शेतकऱ्यांना सांगण्याचं एकच आहे की जर शेती करताना केमिकलला दुरावून ऑर्गॅनिककडं जर वळलं तर आज आपल्याला चांगली क्वालिटी, चांगल्या पद्धतीची फसल आपण घेऊ शकतो. आणि एकसारखा यांचा प्लॉट कंटिन्यू छटाई पण चालू आहे, हर चार पाच दिवसाला छटाई होतात त्यांची, अशा पद्धतीनं आहेत. तर इथेच थांबतो. आणि हे बघा, हा पण खूप जबरदस्त घडा आहे, हा पण खूप जबरदस्त आहे. पाण्याची क्वालिटी वगैरे सगळ्या गोष्टी.
तो घर तो फलतच जबरदस्त आहे हो.
हा ना, हा खूप मोठा आहे ना.
हो, अरे बाप्पा, बा मधु समोरचा तोच मोठा आहे, समोरचा बी चांगला.
काही प्लॉटमध्ये म्हणजे पाहतो म्हटलं तर साफसफाई हे ते सगळ्या गोष्टी ओके आहे. तर सरांच्या माध्यमातून आम्ही सर्व शेतकऱ्यांपर्यंत हे पोचवण्याचं काम करतोय. सर नमस्कार सर.
नमस्कार.